Good morning, welcome back to my YouTube channel. कुठे चाललोय आज उर्वी?
पुण्याला.
सरप्राईज आहे आज. कुणासाठी सरप्राईज आहे?
बावली मावशी.
आम्ही ॲक्च्युली चाललो आहेत पुण्याला आणि एक फक्त अर्धा तासात प्लॅन झालाय आणि निघालोय. आज सॅटर्डे संडे आता आहे, 2 दिवस सुट्टी आहे. सो म्हटले, आणि काल सानूचा बड्डे होता, सो काल आम्हाला सुट्टी ॲक्च्युली मला नाही भेटली सुट्टी, सो मी नाही गेली आणि म्हणून आम्ही नाही गेलो. मग आज अचानकच प्लॅन ठरला की ठीक आहे चला जाऊया. आज 10 मिनिटात पटपट पटपट सगळं आवरलं आणि निघालो. काय खाल्लं पण नाही खरं तर, नाश्ता वगैरे काही नाही, फक्त चहा बिस्किट सकाळी खाल्लं होतं. काय झालंय, टेन्शन आलंय काय?
टेन्शन नाही आलंय, डोळ्याला आग होते.
आग होते का ग? ठीक आहे, आत्ताच जस्ट निघालोय. बघू चला, व्लॉग कंटिन्यू करा आणि त्यांच्यासाठी सरप्राईज असणार आहे. बघू आता कितपर्यंत सरप्राईज असतंय, कदाचित मध्येच फोन बिन करायला लागला तर माहीत नाही. ठीक आहे चला.
तूच खुशी आहे?
हो, कारण की मी माझ्या सिस्टरकडे चालली आहे ना. तू कशी तुझ्या सिस्टरकडे जाते तेव्हा खुश होते?
मी माझ्या सानूकडे चालली ना, मी पण तर खुश आहे.
मग मी पण तर खुश आहे. चला. पिझ्झा बी आहे.
मला पिझ्झा मागव, मला मागव वडापाव. ये मी
सो आता इथं जस्ट मी कल्याण सोडलंय आणि भूक लागली खरं तर.
मम्मा ये ना, उतरली.
हा एक मिनिट बेटा, भूक लागली. सो बघतो काय भेटतंय का खायला. चल.
चला.
महाराजा चायवाला इथे. कशी आहे?
मस्त.
खाल्ली का? गरम आहे ना?
तो माझा धीराचा रस्ता असेल, माझ्याच धीराचा रस्ता माहिती तुला.
भरलं पोट?
मला अजून भूक लागली आहे.
अजून भूक लागली?
थोडी हेल्दी खाल्लं पाहिजे ना.
हो, हेल्दी खायला पाहिजे होतं.
होय ग.
लय शहाणी.
नंतर परत बोलेल, भूक लागली ना.
चला आता निघूया. प्रमाणाच्या बाहेर गरमी आहे, पाऊस येणार आहे बहुतेक खूप जोराचा वगैरे. आत्ताशी आम्ही तलोजाला आहे, एवढं खतरनाक ट्रॅफिक लागलंय आम्हाला. आणि उर्वी झोपली, कंटाळली होती, झोपून गेली आहे. हा हा सरळ. आता माहित नाही आम्हाला किती वेळ लागणार आहे. कंटिन्यू करा. काय होतंय ग?
मग पांढरं
कसं तरी वाटतंय हं? नाटकी पोरगी. आत्ताशी आम्ही कळंबोली स्टेशन नाही, सॉरी, कळंबोली सर्कलला आहे. आता आम्ही हायवेला लागणार आहेत, त्याच्या आधीच थोडं थांबलोय. सुशांत थकलेत, एवढं ट्रॅफिक होतं, पूर्ण जाम झालं सगळे. उर्वीची तर पूर्ण झोप झाली एक. मग तिथून पण पुढे आता बघू किती वेळ लागतो. 2-2.5 तास तर 3 तास धरायचे. आता 2:30 वाजत आलेत. फायनली एक्सप्रेस वेला लागलोय. पाऊस यायला पाहिजे ना. चष्मा बघ कुठे. काय बोललीस?
तर आली का?
आली का माझी सिस्टर? आली ना. फायनली 5 वाजत आले. किती वाजले? 4:40 झाले.
नाही, माझ्या वॉच मध्ये बघा ना, माझ्या वॉच.
हा, उर्वीच्या वॉच मध्ये बघा ना, दाखव.
4 वाजलेत.
4, 5 वाजत आले. ए, इथं काय बंद पडलं काय?
काय माहिती, सेल संपला.
सो आता जस्ट आम्ही पोहोचूच ते समोर तिकडे बिल्डिंग आहे.
बघा बाप्पा. अरे स्लो चाल.
सो फायनली 5 वाजत आले, 4:45 झाले आणि आता आम्ही उतरू.
अरे आता तू काही झालंय का?
जस्ट झालं आता. आले.
ते ना त्या साईडला.
हा रोड जातो पुढं.
मुळशीला, मुळशीला का?
मुळशी डॅम हा.
हाय वासू, हाय वासू, हाय. आलं बाबा, थांब खोलते मी.
थांबे वेळेस का.
हे बाप्पा. ओ.
स्वतः उतरला, मी आलोय. अवतरतो बघ कसं झालंय. पूर्वी.
अजून एक लिफ्ट आहे.
ती तिकडे आतमध्ये.
ती बघ.
खोलू.
हा ना. आपल्यापेक्षा इथं डेंजर कॅमेरा लावलाय.
हो.
डेंजर.
चला. हेच ते.
खोल ते, खोल, बेल वाजव.
माझं मला नाही वाटत आहे.
जा.
एवढं डायरेक्ट बघून घेतलं का?
अल्ला, कुठे गेला माशी? वासू.
का बरं दे ना.
खरं तर आम्ही आज बबलीकडे जाणार होतो आणि उद्या दुसऱ्या दिवशी आरतीकडे येणार होतो, पण नंतर विचार केला की सगळ्यांना टाईमही स्पेंड करता येईल आणि आम्हाला तिच्याकडे जायला थोडा अजून जास्त वेळ लागला असता. सो तिला आम्ही इकडे बोलवून घेतला आहे आणि म्हणजे सगळे एकत्र छान टाईम स्पेंड करू शकू. येते ना?
हा, येते.
येते येते.
हां, पण लय छोटी नाही ना होणार?
नाही, हे बघ.
दाखव किती का. पण हे बेल्ट कितने काय?
250 का.
दाखव उर्वी. हां, ठीक आहे.
मला पाहिजे.
काय पाहिजे तुला? तुझी व्हाईटच आहे ना बाबू.
तुझी वाईट होती गाडीमध्ये, तुम्ही गाडी घालतात.
मेरे साइज का है क्या व्हाइट में?
पप्पा बोलवत आहे, चल.
नहीं, वो बहुत बड़ा है.
तुझी वाईटच होती गाडीमध्ये.
ऐसा मिल जाएगा ये.
चटका दे चटका. व्हिडिओ चालू काय?
हाँ.
बोनेट चलेगा?
नहीं, ये नहीं, बहुत बड़ा लग रहा है वो. ठीक है, चलेगा इसका. सो आता आम्ही आलो इकडे खायला, पाणीपुरी वगैरे खायची. एक मिनिट थांब, इथे बस पूर्वी. हा, बस. हा. हा, सांग ना.
त्यांच्या
एक सांग ना. नाही नाही तर थांब, येऊ दे त्यांना. मलाही ना. कुठे गेले का? वॉशरूमला गेले.
मी खाते, त्याला खाऊ घाल ना.
इकडे बसा ना त्याला.
इथं आण ना.
असे.
चेअर आणायची फक्त एक हो.
सो आम्ही बाहेरच सगळं खायचं ठरवलं. मग म्हटलं चला सगळं आपण बाहेरच खाऊया आज आणि उद्या काहीतरी घरी बनवूया, आरती बोलली. आणि मग बबली आली होती, तिला थोडा लेटच झाला होता यायला. सो तिला घ्यायला मी इथे बाहेर आले होते. शानडा, सानू कुठे आली? शानू ओय, उर्वी, उर्वी नाही आणली.
तू कुठं आले?
मी कुठून आली बघ, एकटेच आले मी.
अरे आम्ही पुढे गेलो होतो तिकडं.
तेच म्हटलं तिला माहित नव्हतं वाटतं, इथलं ये म्हणत होती का?
हे नाही तिथलं माहित होतं, मी तिकडे गेली होती.
चला.
कुठे हे?
उर्वी नाही आली.
उर्वी नाही आली.
हं? अगं उर्वी नाही आली, खरंच नाही आली.
का आणलं नाही तुला?
ती मस्ती करते ना खूप, म्हणून नाही आणलं.
मग ती कुठं?
हा ना, टाइम झाला ना.
ते ताडू पैकी ताडू.
नको आता राईस, बस.
राईस झाला पाहिजे.
आता काय मागवलं
ए छकुली, हे बघ काय खाता. जा जामुन शॉट.
जामुन शॉट.
आरती मम्मी आम्ही सगळे आई
अच्छा डायरेक्ट गेले होते ना, घरी नव्हते आले ना तिकडं माझ्याकडे.
तुझ्याकडे आम्ही ताई आप्पा आलतो, ताई आप्पा आलतो.
याला आले होते.
देणार देणार देणार. दाखव, थांब तिचा फोटो काढू आपण. फोटो छान आहे. मला अजून दोन दे.
एवढं खा, ठीक आहे.
ए ते काय पहिलं
ते दोन
खतरनाक आहे पण.
संपले.
संपले ते बाय.
धर, तुझ्या ह्याच्यात टाक, ह्याच्यात टाक.
ए बर्थडे कोणाचा आहे? कोणाचा बर्थडे?
माझा
अजून पाहिजे.
एक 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 दिलं का तू सगळ्यांना?
हा दिला बस, तीन झाले बघ तू.
बाबो तीन. मावशीला दे एक, एक मावशीला.
काकाला त्यांना एक एक, सगळ्यांना एक.
मावशीला नको तू खा.
मावशीला.
मावशीला नाही पण हाट म्हणते ते.
मला देणार तो, माझं पोरगा इथे श्रद्धाला देणार ना?
चल मला एक देईल, मला एकच एक वासूला दिलं, मी एक वासूला दिलं ना.
श्रद्धाला
मग तू काल दिलं वासूला?
मला दिलं, मला दिलं पायडे, मला दिलं पाहिजे.
धर धर, हा धर धर. हा त्यांनी दिलं त्यांनी. हा ते तुला दोन, त्याला दोन, ते त्याला दोन झाले. दोन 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 दोन.
त्याला तीन आहे.
नाही बघ, मावशीला दिलं नाही.
आणि मला एक.
झाले ना आता बरोबर.
मला दे नाही. खोलून.
घरी आल्यानंतर आरतीला जरा केकच्या खूप साऱ्या ऑर्डर होत्या, त्यामुळे तिला थोडी मदत करत होतो आम्ही इथे.
सानू लय त्रास देते मला करायचं असल्यावर, तिला द्यायला लागत थोडं तेव्हा ती गप बसती.
तिला एक ते एकच असतं.
नाही, थोडं देते एकदम.
उद्या उद्या ये. काय तुझ्या केकची ऑर्डर देतो ना आणून आणून कंप्लीट करून देते का?
ओय, काम करते की काय करते?
केक बनवते.
मला हेल्प करताय.
मम्मा पण काम करते.
मला पण करायचं.
बाई, हिचं तर ते तिला हेच वाटल काय नो नो.
मला बी करायचं नाही.
नाही नाही नाही, चला बाहेर.
चला, जायचं आपल्याला.
मम्मा, क्ले आहे का?
क्ले नाहीये. सो आज आरतीच्या केकच्या ऑर्डर आहेत खूप साऱ्या. उद्या फादर्स डे असल्यामुळे तिला भरपूर ऑर्डर आल्या आहेत आणि त्यामुळे थोडी थोडी मदत चालली आमची तिला. खूप बसलोय मस्त टाइमपास असा आहे तिचा हा. आणि तिचे केक मी सगळे झाले की मग तुम्हाला एकदा दाखवेल कसे आहेत काय.
चलो, मी मामा करतो. चलो चलो मा, इधर देखो मा.
काय झालंय?
मा, इधर देखो. इसको इधर
ह्याच्यात एकच राहिला.